इच्छापूर्तीचे पेढे घेऊन अक्कलकोटला. बाळा, तुला व तुझ्या कुटुंबाला नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आम्ही निरोप पाठवल्यावर येशील ना इच्छापूर्तीचे पेढे घेऊन अक्कलकोटला? बाळा, तुला व तुझ्या कुटुंबाला नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आम्ही निरोप पाठवल्यावर येशील ना इच्छापूर्तीचे पेढे घेऊन अक्कलकोटला?
माझा हा संदेश चुकून तुझ्या समोर आलेला नाहीये. बाळा, आम्हाला माहित आहे तू आतून खूप दुःखी आहेस. तू रोज रडतोय, पण जगाला हसरा चेहरा दाखवतोस. तुला वाटत असेल तुझं या जगात कोणीही नाहीये, पण मी आज तुला वचन देत आहे बाळा, आता तुझी परीक्षा संपली आहे. ज्या संकटांनी तुला घेरलंय त्याचा शेवट आम्हीच लिहिलाय. माझ्यावर विश्वास ठेव, उद्याचा सूर्य तुझ्या आयुष्यात आनंदाची बातमी घेऊन येईल. आता येतील सुखाचे सोन्यासारखे दिवस. लवकरच तुझ्या मनात असलेली इच्छा पूर्ण होऊन अक्कलकोटला येणं होईल. येशील ना इच्छापूर्तीचे पेढे घेऊन अक्कलकोटला? सगळं मनासारखं होईल. निश्चिंत राहा, सेवा करा, सेवेकरी व्हा. हा संदेश चुकून तुझ्या समोर आलेला नाहीये. बाळा, आम्हाला माहित आहे तू आतून खूप दुःखी आहेस. तू रोज रडतोय, पण जगाला हसरा चेहरा दाखवतोस. तुला वाटत असेल तुझं या जगात कोणीही नाहीये, पण मी आज तुला वचन देत आहे बाळा, आता तुझी परीक्षा संपली आहे. ज्या संकटांनी तुला घेरलंय त्याचा शेवट आम्हीच लिहिलाय. माझ्यावर विश्वास ठेव, उद्याचा सूर्य तुझ्या आयुष्यात आनंदाची बातमी घेऊन येईल. आता येतील सुखाचे सोन्यासारखे दिवस. लवकरच तुझ्या मनात असलेली इच्छा पूर्ण होऊन अक्कलकोटला येणं होईल. येशील ना इच्छापूर्तीचे पेढे घेऊन अक्कलकोटला? सगळं मनासारखं होईल. निश्चिंत राहा. बाळा, काय झालं? कंटाळलास? रोज त्याच त्याच गोष्टींना पुरता कंटाळून गेलायस. अजून किती दिवस सोसावं लागणार हाच विचार तुझ्या डोक्यात असतो ना? तू खूप प्रयत्न करतोय, पण हवं तसं यश मिळत नाहीये, बरोबर ना? आम्ही सर्व जाणतो. लवकरच तुझ्या रडक्या भाग्यात सुखाचे सोन्यासारखे दिवस येतील. आम्ही सदैव तुझ्या आणि कुटुंबाच्या पाठीशी उभे आहोत. तुला जेव्हा आमची गरज वाटेल, मनापासून हाक मार, आम्ही नक्की येऊ.
लवकरच तुझ्या मनात असलेली इच्छा पूर्ण होऊन अक्कलकोटला येणं होईल. येशील ना पेढे घेऊन अक्कलकोटला? सगळं मनासारखं होईल. निश्चिंत राहा, सेवा करा, सेवेकरी व्हा. बाळा, काय झालं? कंटाळलास? रोज त्याच त्याच गोष्टींना पुरता कंटाळून गेलायस. अजून किती दिवस सोसावं लागणार हाच विचार तुझ्या डोक्यात असतो ना? तू खूप प्रयत्न करतोय पण हवं तसं यश मिळत नाहीये, बरोबर ना? आम्ही सर्व जाणतो. लवकरच तुझ्या रडक्या भाग्यात सुखाचे सोन्यासारखे दिवस येतील. आम्ही सदैव तुझ्या आणि कुटुंबाच्या पाठीशी उभे आहोत. तुला जेव्हा आमची गरज वाटेल मनापासून हाक मार, आम्ही नक्की येऊ. लवकरच तुझ्या मनात असलेली इच्छा पूर्ण होऊन अक्कलकोटला येणं होईल. येशील ना पेढे घेऊन अक्कलकोटला? सगळं मनासारखं होईल. निश्चिंत राहा, सेवा करा, सेवेकरी व्हा. मोह नाही, हारण्याचे भय नाही, जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. स्वामी शक्ती त्यांच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी, सोबतीला नाही कोणी, सोबतीला माझे स्वामी, सोबतीला नाही कोणी, सोबतीला माझे स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये बळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
जात असताना डोक्यामध्ये टेन्शन असतं, गणगण असते. एक गाडी हळूच ओव्हरटेक करून समोर येते. गाडीच्या काचेवरती स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असतो. कळत न कळत अभिमानाने मान झुकते. स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन होतं. या अशा दर्शनातनं स्वामी समर्थ महाराज सांगतात की मी आजपर्यंत तुला अनेक संकटातनं तारलं. उद्या येणारं संकट कितीही बलाढ्य असलं तरी मी सदैव तुझ्या आणि कुटुंबाच्या पाठीशी उभा आहे. तू भिवू नकोस, मी तुझं कधीही वाईट होऊ देणार नाही. निश्चिंत राहा. काय झालं? कंटाळलास? रोज त्याच त्याच गोष्टींना पुरता कंटाळून गेलायस तू. अजून किती दिवस सोसावं लागणार हाच विचार तुझ्या डोक्यात असतो ना. तू खूप प्रयत्न करतोय पण हवं तसं यश मिळत नाहीये, बरोबर ना? आम्ही सर्व जाणतो. लवकरच तुझ्या रडक्या भाग्यात सुखाचे सोन्यासारखे दिवस येतील. आम्ही सदैव तुझ्या आणि कुटुंबाच्या पाठीशी उभे आहोत. तुला जेव्हा आमची गरज वाटेल मनापासून हाक मार, आम्ही नक्की येऊ. लवकरच तुझ्या मनात असलेली इच्छा पूर्ण होऊन अक्कलकोटला येणं होईल. येशील ना पेढे घेऊन अक्कलकोटला? सगळं मनासारखं होईल. निश्चिंत राहा. सेवा करा, सेवेकरी व्हा.
पप्पा खायला काय?
बाळा, काय झालं? कंटाळलास? रोज त्याच त्याच गोष्टींना पुरता कंटाळून गेलायस तू. अजून किती दिवस सोसावं लागणार हाच विचार तुझ्या डोक्यात असतो ना. तू खूप प्रयत्न करतोय पण हवं तसं यश मिळत नाहीये, बरोबर ना? आम्ही सर्व जाणतो. लवकरच तुझ्या रडक्या भाग्यात सुखाचे सोन्यासारखे दिवस येतील.
आम्ही सदैव तुझ्या आणि कुटुंबाच्या पाठीशी उभे आहोत. तुला जेव्हा आमची गरज वाटेल, मनापासून हाक मार, आम्ही नक्की येऊ. अक्कलकोटला येणं होईल. येशील ना पेढे घेऊन अक्कलकोटला? सगळं मनासारखं होईल. निश्चिंत राहा. सेवा करा, सेवेकरी व्हा. आमचीच आठवण काढत होतास ना, त्यामुळेच तर आम्ही प्रकट झालो. लवकरच तुझ्या रडक्या भाग्यात सुखाचे सोन्यासारखे दिवस येतील. सगळं मनासारखं होईल. निश्चिंत राहा. सेवा करा, सेवेकरी व्हा. काय झालं? कंटाळलास? खूप प्रयत्न करतोय, पण हवं तसं यश काय मिळेना, बरोबर ना? आता ही धावपळ सोडून कुठेतरी लांब निघून जावंसं वाटतंय ना? अजून किती दिवस सोसावं लागणार हेच तुझ्या डोक्यात कायम असतं. त्याच त्याच गोष्टींना पुरता कंटाळून गेलायस तू. मला माहिती आहे, या वेदना आता तुला सहन होत नाहीये. यापुढे अशी समस्या तुला सतावणार नाही. तू आजपर्यंत भरपूर दुःख सहन केलंस. तुझी वाईट वेळ संपून जाईल. त्यानंतर येतील सुखाचे सोन्यासारखे दिवस. बाळा, तू प्रयत्न करत राहा. जिथे तू थांबशील तिथून पुढे तू हाती घेतलेले कार्य आम्ही पूर्णत्वास नेऊ. तू प्रयत्न करत राहा, यश तुझी वाट बघतंय. तुला आजपर्यंत आम्ही अनेक संकटातनं तारलं. उद्या येणारं संकट कितीही बलाढ्य असलं तरी डगमगू नकोस. आम्ही सदैव तुझ्या आणि कुटुंबाच्या पाठीशी उभा राहू. तुला जेव्हा आमची गरज वाटेल, मनापासून हाक मार, आम्ही नक्की येऊ. अरे, मायबाप मानतोस ना आम्हाला? मग तुला पैशांची गरज असेल तर सांग, पण कोणापुढे हात पसरू नकोस. आम्ही तशी आजपासून वेळच येऊ देणार नाही. लवकरच तुझ्या मनात असलेली इच्छा पूर्ण होऊन अक्कलकोटला येणं होईल. येशील ना मग पेढे घेऊन अक्कलकोटला? सगळं मनासारखं होईल. निश्चिंत राहा. सेवा करा, सेवेकरी व्हा. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे.
काय झालं? कंटाळलास? खूप प्रयत्न करतोय पण हवं तसं यश काय मिळेना, बरोबर ना? आता ही धावपळ सोडून कुठेतरी लांब निघून जावंसं वाटतंय ना? अजून किती दिवस सोसावं लागणार हेच तुझ्या डोक्यात कायम असतं. त्याच त्याच गोष्टींना पुरता कंटाळून गेलायस तू. मला माहितीये, या वेदना आता तुला सहन होत नाहीये. यापुढे अशी समस्या तुला सतावणार नाही. तू आजपर्यंत भरपूर दुःख सहन केलंस. तुझी वाईट वेळ संपून जाईल. त्यानंतर येतील सुखाचे सोन्यासारखे दिवस. बाळा, तू प्रयत्न करत राहा. जिथे तू थांबशील तिथून पुढे तू हाती घेतलेले कार्य आम्ही पूर्णत्वास नेऊ. तू प्रयत्न करत राहा, यश तुझी वाट बघतंय. तुला आजपर्यंत आम्ही अनेक संकटातनं तारलं. उद्या येणारं संकट कितीही बलाढ्य असलं तरी डगमगू नकोस. आम्ही सदैव तुझ्या आणि कुटुंबाच्या पाठीशी उभा राहू. तुला जेव्हा आमची गरज वाटेल मनापासून हाक मार, आम्ही नक्की येऊ. अरे, मायबाप मानतोस ना आम्हाला? मग तुला पैशांची गरज असेल तर सांग, पण कोणापुढे हात पसरू नकोस. आम्ही तशी आजपासून वेळच येऊ देणार नाही. लवकरच तुझ्या मनात असलेली इच्छा पूर्ण होऊन अक्कलकोटला येणं होईल. येशील ना मग पेढे घेऊन अक्कलकोटला? सगळं मनासारखं होईल. निश्चिंत राहा, सेवा करा, सेवेकरी व्हा. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. काय झालं? कंटाळलास? खूप प्रयत्न करतोय पण हवं तसं यश काय मिळेना, बरोबर ना? आता ही धावपळ सोडून कुठेतरी लांब निघून जावंसं वाटतंय ना? अजून किती दिवस सोसावं लागणार हेच तुझ्या डोक्यात कायम असतं. त्याच त्याच गोष्टींना पुरता कंटाळून गेलायस तू. मला माहितीये, या वेदना आता तुला सहन होत नाहीये. यापुढे अशी समस्या तुला सतावणार नाही. तू आजपर्यंत भरपूर दुःख सहन केलंस. तुझी वाईट वेळ संपून जाईल. त्यानंतर येतील सुखाचे सोन्यासारखे दिवस. बाळा, तू प्रयत्न करत राहा. जिथे तू थांबशील तिथून पुढे तू हाती घेतलेले कार्य आम्ही पूर्णत्वास नेऊ. तू प्रयत्न करत राहा, यश तुझी वाट बघतंय.
तुला आजपर्यंत आम्ही अनेक संकटातनं तारलं. उद्या येणारं संकट कितीही बलाढ्य असलं तरी डगमगू नकोस. आम्ही सदैव तुझ्या आणि कुटुंबाच्या पाठीशी उभा राहू. तुला जेव्हा आमची गरज वाटेल मनापासून हाक मार, आम्ही नक्की येऊ. अरे मायबाप मानतोस ना आम्हाला, मग तुला पैशांची गरज असेल तर सांग, पण कोणापुढे हात पसरू नकोस. आम्ही तशी आजपासून वेळच येऊ देणार नाही. लवकरच तुझ्या मनात असलेली इच्छा पूर्ण होऊन अक्कलकोटला येणं होईल. येशील ना मग पेढे घेऊन अक्कलकोटला? सगळं मनासारखं होईल. निश्चिंत राहा, सेवा करा, सेवेकरी व्हा. भिवू.